राज्य विधानसभा निवडणुकाच्या निकालाचा 23 तारखेला निकाल आला. आज तिसरा दिवस आहे, म्हणजे राज्यामध्ये निकाल लागून आज 26 तारीख उजाडलेली आहे. आणि असं असताना सुद्धा आणि आज तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेची जी मुदत आहे ही संपत असताना सुद्धा अजूनही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण या विषयावर अंतिम निर्णय झाल्याचं ऐकवात नाही. आता भारतीय जनता पार्टीने सर्वाधिक जागा मिळवल्यात, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री होणार आहे आणि ते सुद्धा devendrafadnavis हेच होतील हे जवळपास निश्चित असताना सुद्धा घोडं नेमकं कुठं अडलंय, दिल्लीत नेमकं काय घडतंय किंवा amitshah यांच्या डोक्यामध्ये काय शिस्त आहे या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. विषय अत्यंत साधा आहे, सोपा आहे. 23 तारखेला जेव्हा निकाल लागले आणि राज्यामध्ये महायुतीला बहुमत मिळालं, त्यातही भारतीय जनता पार्टीच्या 130 पर्यंतच्या जागा गेल्या आणि 130 32च्या जागा गेल्यानंतर भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री होणार हे निश्चित झालं. शिवाय ज्यांनी महायुतीचं नेतृत्व केलं ते devendrafadnavis हेच महायुतीचे किंवा सरकारचे प्रमुख असतील आणि तेच उद्याचे मुख्यमंत्री होतील हेही जवळपास निश्चित आहे. तरी सुद्धा दिल्लीमधून देवेंद्र फडणवीसांच्या नावाची तातडीने घोषणा केली जात नाही किंवा दिल्लीतला नेता महाराष्ट्रामध्ये येऊन या तीन पक्षाच्या नेत्याला म्हणजे शिवसेनेला, अजित पवारांना आणि देवेंद्र फडणवीसांना एकत्र बसून आपला निर्णय जाहीर करीत नाही. काय गडबड चालली असली पाहिजे किंवा amitshahला महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis यांना मुख्यमंत्री पदावर बसवायचं आहे का नाही बसवायचं आहे, का त्यांच्या डोक्यामध्ये काही दुसरा विचार चालू आहे, याची चर्चा आज दिल्लीमध्ये सुरू झालेली आहे. दिल्लीतल्या राजकीय पत्रकारांना किंवा राजकीय जाणकारांना असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis हे अमित शहांचे नाही तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे समर्थक आहेत. ही अत्यंत महत्त्वाची आणि आतली गोष्ट आहे. राज्यामध्ये राज्याचे निर्णय, महाराष्ट्राचे जे निर्णय आहेत आज amitshah हे घेत असले किंवा देशात, संपूर्ण देशामध्ये पंतप्रधानाच्या नंतर जर सर्वात महत्त्वाचं व्यक्तिमत्व किंवा सर्वात महत्त्वाचं नेता जर कोण असेल देशामध्ये तर ते amitshah आहेत. आणि कोणताही निर्णय amitshah शिवाय भारतीय जनता पार्टीमध्ये इतर मंडळी सध्या घेत नाहीत. आणि मग अमित शहांच्या हातामध्ये महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद कोणाला द्यायचं किंवा कशा पद्धतीची कॅबिनेट महाराष्ट्रामध्ये निर्माण करायची, हे राज्य कशा पद्धतीने चालवायचं, कोणाच्या हातामध्ये राज्य चालवण्याची सूत्र द्यायची, ही सगळी सूत्र अमित शहांच्या हातामध्ये आहेत. इकडे संघाला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला असं वाटतं की तातडीनं देवेंद्र फडणवीसांचं नाव दिल्लीवरून घोषित झालं पाहिजे आणि तातडीनं त्यांनी शपथ घेतली पाहिजे. परंतु अमित शहांना असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये एक नवा प्रयोग करता येऊ शकतो का, आणि त्याची शक्यता ते तपासत आहेत. devendrafadnavis जर आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आले तर ते 2-2.5 वर्षामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी आपला दावा करतील आणि राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी जर देवेंद्र फडणवीसांचा दावा पुढे आला किंवा त्याच्या नावाला चारही बाजूनी पसंती आली तर अमित शहांचं आज जे भारतीय जनता पार्टीमध्ये क्रमांक 1चं महत्त्व आहे हे महत्त्व कमी होण्याची शक्यता आहे. किंवा अमित शहाला सरळ सरळ असं वाटतं की devendrafadnavis, तिकडे उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ आणि महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis यांना जितकं बाजूला ठेवता येईल किंवा त्यांचे पंख जितके कापता येतील तेवढे कापण्याचा प्रयत्न अमित शहा सातत्याने करत आलेले आहेत आणि त्याचाच हा भाग आहे. अमित शहाने मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये सुद्धा एक भूमिका घेतली आहे. त्यांच्या पक्षामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री किंवा महाराष्ट्राचा जो प्रमुख आहे तो दोन समुदायापैकी एक असावा. म्हणजे बघा कसं कसं डोकं लावलं अमित शहानी. एकतर तो महाराष्ट्रामध्ये मराठा समुदायाचा असावा किंवा ओबीसी समुदायाचा असावा, कारण महाराष्ट्रामध्ये हे दोन प्रमुख समाज आहेत आणि या दोन समाजामध्ये गेल्या 1-1.5 वर्षामध्ये पुलाखालून अनेक पाणी वाहून गेलेलं आहे. या परिस्थितीमध्ये अमित शहांना असं वाटतं की ओबीसी समाजाचा भारतीय जनता पार्टीतला एखादा नेता पुढे आणून त्याला मुख्यमंत्री पदावर बसवलं तर महाराष्ट्रामध्ये दोन गोष्टी घडतील की महाराष्ट्रातल्या ओबीसीला एक वाटेल की आपल्या समाजाला अमित शहाने न्याय दिलाय, दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांचं महत्त्व आपोआप कमी करण्याचं जे त्यांच्या डोक्यामध्ये आहे अमित शहांच्या, तेही यशस्वी होईल. आणि महाराष्ट्रामध्ये जर ओबीसीला अशा पद्धतीची संधी दिली, म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे सारख्या ओबीसी नेत्याला जर अशी संधी दिली तर devendrafadnavis हे सुद्धा म्हणजे काही बोलणार नाहीत किंवा ते बोलूच शकणार नाहीत आणि बाकी सगळी मंडळी त्यांच्या पाठीशी चुपचापपणे राहील, अशा पद्धतीची ही खेळी दिसून येते. मग आपल्याला ओबीसीला जर संधी द्यायची नसेल तर कमीत कमी मराठा या व्यक्तीला किंवा मराठा समाजाच्या व्यक्तीला संधी दिली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका किंवा अशा प्रकारचं डोकं सध्या अमित शहांचं दिल्लीमध्ये चालत आहे. आणि मग devendrafadnavis तर ओबीसीही नाहीत, मराठाही नाहीत, ते तर ब्राह्मण समाजाचे आहेत. आता ब्राह्मण समाजाच्या व्यक्तीला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद देऊन ओबीसी आणि मराठा या दोनही प्रमुख समाजाची रोष ओढवून घ्यायचा का, नाराजी ओढवून घ्यायची का, अशा प्रकारची चर्चा सध्या दिल्लीमध्ये अमित शहांच्या गोटातून सुरू आहे. आणि त्यामुळे devendrafadnaviसांचं नाव जाहीर व्हायला वेळ लागतो आहे. शेवटी फायनलला devendrafadnavis यांचंच नाव जाहीर होईल, त्यामध्ये काही शंका बाळगण्याचं कारण नाही, परंतु ते असं सहजासहजी होणार नाही. म्हणजे आणि 2-4 बैठका होतील, devendrafadnaviसांना बोलवलं जाईल, पुन्हा परत पाठवलं जाईल, पुन्हा एकदा बोलवलं जाईल, म्हणजे सहजासहजी असं आल्या आल्या अगदी सत्कार करून गळ्यात हार वगैरे असा काही प्रकार नाही. बसावं लागणार आहे, अमित शहांची वाट बघत त्यांच्या दालनामध्ये जाऊन सुद्धा बसावं लागणार आहे. आणि amitshah हे मोठे नेते आहेत हे मनात असो नसो devendrafadnaviसांना मान्य करावं लागणार आहे. जोपर्यंत devendrafadnavis ही गोष्ट मान्य करत नाहीत की मी पूर्णपणानं, पूर्ण ताकदीनं, तन्मन धनानं अमित शहांचं नेतृत्व मान्य करतो किंवा त्यांचा शब्द माझ्यासाठी अंतिम असेल, तोपर्यंत amitshah सहजासहजी devendrafadnaviसांच्या हातामध्ये हिरवा झेंडा किंवा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद देणार नाहीत. ही आतली अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या खूप मोठे वाद वरच्या लेवलला सुरू आहेत. एकतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वयाची चर्चा अंतर्गत भारतीय जनता पार्टीत आता सुरू झालेली आहे की आपण जी भूमिका घेऊन पुढे जातो त्या भूमिकेचा विचार केला तर आता ते देशाच्या पंतप्रधान पदासाठी नव्या पर्यायाचा शोध घेतला पाहिजे, अशा पद्धतीची एक विचारधारा भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू आहे. मग आता पर्यायाचा शोध घ्यायचा, amitshah सारखं नेतृत्व पुढे असताना पर्यायाचा शोध घ्यावा लागेल अशा प्रकारची चर्चा भारतीय जनता पार्टीत अंतर्गत होत असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये मोठी गटबाजी आता सुरू झालेली आहे आणि त्याच गटबाजीचा फटका महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर करण्यास जो उशीर होतोय त्याला लागतोय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जेव्हा एवढं मोठं बहुमत तुम्हाला मिळालेलं आहे किंवा एका सभेमध्ये बोलताना amitshah स्वतःही असं म्हणाले होते की आमचं सरकार आल्यानंतर ते देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली काम करेल. मग आपण जाहीर सभेमध्ये हे बोलला होता, तर फटकिनी सरकार आल्या आल्या 26 तारखेच्या आत आपण शपथविधी का नाही करू शकले किंवा देवेंद्र फडणवीसांचं तातडीने नाव जाहीर का नाही झालं, त्यांना का झुंजवत ठेवलंय? आता एकनाथ शिंदे आणि devendrafadnavis यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच आहे अशा प्रकारच्या बातम्या पेरल्या जात आहेत. वास्तविक devendrafadnavis आणि eknathshinde यांच्यात कसलीही रस्सीखेच नाही. eknathshinde हे मुख्यमंत्री पदाचे म्हणजे उमेदवार नाहीत किंवा ते त्या रेसमध्येच नाहीत, त्यांनी ते स्वतःही कबूल केलेलं आहे. विनाकारण त्यांचे कार्यकर्ते काही वादळ उठवत असतील तर हा भाग वेगळा, परंतु त्यांनी जाहीरपणे सांगितलंय, बैठका घेऊ नका, माझं नाव मुख्यमंत्री पदासाठी घेऊ नका, देवेंद्रच्या पाठीमागं आपण सगळेजण आता राहूया, तर मुख्यमंत्री पदाची माळ आता त्यांच्याच हातात राहील, आपला त्यांना पाठिंबा राहील, आपण महायुतीत राहू, अशा प्रकारची भूमिका एकनाथ शिंदेने घेतली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेची अडसर किंवा त्यांची अडचण किंवा devendrafadnavis आणि eknathshinde यांच्यामध्ये सत्ता संघर्ष सुरू आहे वगैरे या सगळ्या पेरलेल्या बातम्या आहेत. खरी गोष्ट ही आहे की amitshahने देवेंद्र फडणवीसांना झुलवत ठेवलंय. सहजपणानं, सन्मानानं, मानापानानं ते काही त्यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान amitshah करू इच्छित नाहीत. कारण amitshahना माहिती आहे की देवेंद्र फडणवीसांना एका मर्यादेपर्यंतच मोठं होण्याची संधी दिली पाहिजे, त्यापेक्षा अधिक ते मोठं जर झाले किंवा मोठेपणाच्या अजून एखाद्या पायरीवर जर त्यांनी पाय ठेवला तर ते अमित शहांचे पंख भविष्यामध्ये कापू शकतात, अशी परिस्थिती देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रातच त्यांचे पंख छाटायचे अशा पद्धतीचं काम किंवा अशा पद्धतीची भूमिका दिल्लीनं म्हणण्यापेक्षा अमित शहाच्या समर्थकांनी किंवा त्यांच्या गोटामध्ये घेतली गेल्याची चर्चा संपूर्ण दिल्लीमध्ये आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाच्या शपथविधीला उशीर लागतोय. देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री आहेत, म्हणजे मुख्यमंत्री कोण होतील वगैरे काही चर्चा करण्यात काही अर्थ नाही. देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नेमण्याचे अधिकार हे JP Nadda किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा आणखीन कोण भाजपचे लोक यांना नाही आहेत. amitshah जो निर्णय घेतील तो अंतिम आहे आता देशामध्ये. त्यामुळं amitshah निर्णय तर घेतील, परंतु थोडंसं बोलून किंवा कसं वागणार आहात, काय भूमिका आहे, भविष्यात तुमचे काय स्वप्न आहेत, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच ते निर्णय घेतील. उद्यापर्यंत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचं नाव जाहीर होईल. महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, तर eknathshinde यांच्या गटाला किंवा त्यांच्या पक्षाला, शिवसेनेला एक उपमुख्यमंत्रीपद आणि 11 मंत्रिपद देण्याचा निर्णय दिल्लीमध्ये जवळपास झालेला आहे. तसंच राष्ट्रवादी अजित पवार गटाला एक उपमुख्यमंत्रीपद आणि 10 मंत्रिपद देण्याचा निर्णय दिल्लीमध्ये जवळपास पक्का झालेला आहे. सगळं शिजलंय पण दाबून ठेवलंय. देवेंद्र फडणवीसांची वाट बघितली जाते. मोठी माणसं कसं करतात, एखाद्याला एखादी गोष्ट लगेच देत नाहीत की त्याला थोडंसं झुंजवत, थोडंसं झुलवत ठेवतात आणि त्याच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे, आपल्याविषयी त्याची काय भावना आहे, भविष्यात तो आपल्याला मदत करेल की आपल्याला अडचण ठरेल, अशा प्रकारचा विचार देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू आहे आणि त्यामुळं त्यांचं नाव जाहीर व्हायला उशीर होतोय. ही आतली अत्यंत खरी 100 नंबरी बातमी आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.